नमस्कार मंडळी, मी Engineer Ravijeet Pralhadrao Kale आणि आपलं स्वागत आहे दर्यापूर कट्टा विशेष विश्लेषण या नवीन मालिकेत. गेल्या काही काळात मी माझ्या फॅम मी माझ्या जॉब आणि फॅमिलीमुळे तुमच्यासमोर येऊ शकलो नाही, पण आज आपण बोलणार आहोत येणाऱ्या दर्यापूर नगरपरिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात. एक अशी निवडणूक जिथे राजकीय समीकरण दररोज बदलतंय. प्रत्येक पक्ष आपली रणनीती आखतोय, आपली ताकद दाखवतोय आणि आपला प्रभाव वाढवण्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचलाय. काँग्रेस, bjp, Shinde गट, ajitpawar गट, sharadpawar गट, उबाठा, वंचित बहुजन आघाडी आणि ए I M I M सर्वच पक्षांनी आपल्या पद्धतीने मोर्चेबांधणी सुरू केली आहे. प्रत्येक पक्ष आपण किती मजबूत आहोत आणि कोणावर प्रभाव टाकतो हे दाखवण्यासाठी दररोज नवीन रणनीती राबवत आहे. आणि दर्यापूर शहरात एकूण बारा वार्ड आहेत आणि एक नगराध्यक्ष पदासाठी मतदान होणार आहे. त्यामुळे ही स्पर्धा अधिक चुरशीची आणि रोचक होणार आहे. दर्यापूरमध्ये आजही सर्वात मजबूत खेळाडू म्हणून आपण काँग्रेस, भाजप आणि काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी समोरासमोर आहे. प्रत्येक वार्डात इच्छुक उमेदवाराची रांगच लागली आहे. त्यासाठी वरिष्ठाकडे आपली त्यांनी आपापली उमेदवारी पण सोपवलेली आहे. काहींनी तर मीच या वार्डाचा उमेदवार आहे असं आजच जाहीर करून टाकलेलं आहे. पण माझ्या माहितीनुसार अजूनही कोणाच्या तिकिटाला अधिकृत शिर शिक्का बसलेला नाही आहे. म्हणजे गेम अजून ओपन आहे. या निवडणुकीत काही अपक्ष उमेदवार देखील मैदानात उतरण्याच्या तयारी करत आहे. हेच उमेदवार कोणाचा खेळ बिघडतील हा सर्वात रंजक मुद्दा ठरणार आहे. कधी कधी शांत उमेदवारच मताचं गणित पलटून टाकतो आणि यावेळेस ही दृश्य दर्यापुरात दिसू शकते. यावेळी समीकरण खूप गुंतागुंतनीचं आहे, कारण पक्षही अनेक आहेत आणि अपक्ष उमेदवार पण तयारीत आहेत. म्हणतात की ही जी निवडणूक आहे ही नेत्याची नसून कार्यकर्त्याची आहे, पण नेमकी जुळवाजुळव कुठे होणार अजूनही अस्पष्ट आहे. काँग्रेस, उबाठा आणि sharadpawar गट गठबंधनाचे संकेत तर नाहीतच, पण उबाठा आणि sharadpawar गट सोबत sharadpawar गट एकत्र येण्याचे संकेत थोडंफार कुठेतरी दिसू शकत आहे आणि स्ट्रॅटर्जी चालू आहे. त्याचप्रमाणे भाजप, शिंदे गट आणि ajitpawar गट या तिन्ही गटामध्ये अजूनही स्पष्ट भूमिका दिसत नाही, पण तिथे शिंदे गट आणि ajitpawar गट एकत्र येण्याचे जास्त संकेत दिसत आहे, कुठेतरी दिसत आहे. कोण कोणासोबत उभं राहील आणि कोण शेवटी कोणाविरुद्ध लढेल हा प्रश्न सध्या दर्यापूरच्या प्रत्येक चहाच्या टपरीवर चर्चेचा विषय आहे.
प्रत्येक पक्षांनी आपापली वेगवेगळी रणनीती रा-, राबवलेली आहे. एक जण काय बोलताय, एक जण काय बोलताय हे सध्या कोणाला अस्पष्ट आहे. दर्यापुरात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ajitpawar गट आणि sharadpawar गटाचे विभाजन झाले आहे. त्यामुळे समीकरण अधिक गुंतागुंतीचे आहेत. काही जुन्या कार्यकर्त्यांनी sharadpawar गटासोबत उभं राहिलं आहे, तर नव्या आणि तरुण चेहऱ्यांनी ajitpawar गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे स्थानिक स्तरावर दोन गटामध्ये मताचे विभाजन दिसण्याची दाट शक्यता आहे. तरी शेवटी हे दोन्ही गट कोणत्या पक्षासोबत उभं राहील हेच सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. उबटा गटाचं गटाचे स्थानिक आमदार अजूनही सध्या गटाकडून म्हणजे त्यांच्या गटाकडून अपेक्षित जोश आणि रणनीती रणनीती सध्या तरी दिसत नाही आहे. दर्यापुरात उबटा गटाचे संघटनात्मक बळ मोठं असायला हवं होतं, पण प्रत्यक्षात तसं काही चित्र अजूनही दिसत नाही आहे. येत्या काळात आमदारकीची भूमिका आणि रणनीती पाहणं हे रंजक ठरेल. पण इथे युती फॅक्टर लागू शकतो. पण या निवडणुकीत एक नवीन रंग भरतोय, तो म्हणजे शिंदे गटाचा. शिंदे गटाच्या हालचाली सध्या शांत असल्या तरी मागील काही महिन्यात संघटनात्मक फेरबदल आणि नेतृत्वात बदलामुळे त्यांच्याकडून अचानक खेळी दिसू शकते. स्थानिक स्तरावर शिंदे गटचं जाळं मजबूत होतं, पण काही महत्त्वाचे चेहरे अजून अस्पष्ट पुढे आलेले नाही आहे, म्हणजे स्पष्टपणे पुढे आलेले नाही आहे. म्हणून शिंदे गट नेमकी कुठे आणि कोणासोबत उभा राहील हा एक विशेष फॅक्टर बनला आहे. वंचित बहुजन आघाडी आणि A I M I M हे दोन्ही पक्ष निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात यावर्षी आणि या निवडणुकीत. या पक्षांनी जर काही ठिकाणी योग्य उमेदवार आणि मताचं संतुलन साधलं तर काँग्रेस आणि bjp दोघांचे समीकरण बिघडू शकतात. काही ठिकाणी हे पक्ष निर्णायक ठरतील तर काही ठिकाणी फक्त मतविभाजनाचा परिणाम घडवतील. जर त्यांनी योग्य रणनीती आखली आणि तटस्थ मतदारांना आकर्षित केलं तर काही वार्डामध्ये हे गेम चेंजर ठरू शकतात. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षामध्ये ए टीम आणि बी टीम अशा वेगवेगळी गणितं दिसत आहे. कोण कोणाशी गेम खेळणार हे पाहणं रंजक ठरणार आहे यावर्षी. भाजप ला भाजप असे म्हणतात की भाजप लास्ट फिनिशर आहे, लास्ट ओव्हर फिनिशर आहे. पण भाजपकडे काही असे नेते आहेत ते शांतपणे काम करतात पण निर्णय क्षणी खेळ फिरवतात. मात्र सध्या भाजपामध्ये स्थानिक पातळीवर काही गटबाजी लोकांना जाणवत आहे, म्हणजे दर्यापूरच्या लोकांना जाणवत आहे काहीतरी गटबाजी आहे. पण या गटा गटबाजीवर नियंत्रण त्यांनी ठेवलं नाही तर फायनल ओव्हरमधला भाजपाचा विनिंग सिक्स चुकू शकतो.
त्यातच काही bjpचे सपोर्टर आपल्या हिंदुत्वाच्या जोरावर आणि काही हिंदू संघटनाच्या पाठबळाने भाजपाकडून जास्तीत जास्त जागा मिळवण्याची आणि आपला दावा सिद्ध करण्याची तयारी सुरू आहे. हे एक महत्त्वाचं आहे. काँग्रेसमध्ये दर्यापूरचे खासदार, आपले दर्यापूरचे खासदार कोणती भूमिका घेतील, त्यांच्यातही गटबाजी आहे, त्यांच्या पक्षातही गटबाजी आहे, ते त्या या गटबाजीवर कसा मार्ग काढणार हे त्यांच्यासाठी चॅलेंजिंग सिच्युएशन असेल. या सर्वात ते कितपत हस्तक्षेप करतात हे पाहणं पण महत्त्वाचं ठरेल. तरी यावेळी काँग्रेसने मोठ्या आत्मविश्वासाने कंबर कसली आहे, तर भाजप आपली संघटनात्मक शक्ती आणि धोरणात्मक टीमवर्कच्या जोरावर प्रतिस्पर्धींना उत्तर देण्यास सज्ज दिसत आहे. दोन्ही पक्षामध्ये इच्छुक उमेदवाराच्या रांगच लागलेली आहे. पण ही निवडणूक पक्षाची नसून माणसाची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची असेल. जनतेचं लक्ष आता यांच्याकडे आहे की कोण खरंच लोकांचं काम करू शकतं, आपलं कोण काम करेल, कोण लोकांच्या प्रश्नावर उभं राहील आणि कोण खरंच वार्डाचा विकास घडवू शकतो, हे महत्त्वाचं ठरणार आहे. अजून कोणत्याही पक्षाने उमेदवारी एक उमेदवारीबाबत एकमत झालेलं नाही. त्यांचे नेते काय निर्णय घेतील आणि स्थानिक समीकरण काय सांगतं यावर अंतिम यादी ठरणार आहे. यावेळी मात्र अनेक नेते, केवळ नेतेच नाही तर कार्यकर्त्याचं बर बळ निर्णायक ठरणार आहे. नेते बदलतात पण कार्यकर्ते जर बदलले तर राजकारण बदलू शकतं. या निवडणुकीचा एक वेगळा मुद्दा म्हणजे यावेळी युवक उमेदवारांना संधी मिळणार का, की पुन्हा राजा का बेटा राजा ही बनेगा, हा प्रश्न जनतेच्या मनात घर करत आहे. जर या निवडणुकीत नवीन चेहरे आले तर दर्यापुराचं राजकारणाचं खऱ्या अर्थाने समीकरण बदलू शकतं. आता पाहावं लागेल की या सगळ्या पॉलिटिकल कॅल्क्युलेशनमध्ये कोण कोणाचं गणित जमतं आणि कोणाचं बिघडतं. जिथं प्रत्येक पक प्रत्येक मत, प्रत्येक वार्ड आणि प्रत्येक कार्यकर्ता ठरणार आहे आपल्या दर्यापूर शहराचं भविष्य. दर्यापूर बदलतंय, हो दर्यापूर बदलतंय, पण कोणत्या दिशेने बदलतं हे ठरणं आता आपल्यावर आहे. हीच निवडणूक दर्यापूरच्या पुढच्या पाच वर्षाचं भविष्य ठरवेल. म्हणून आपण सगळंच राहूया, चर्चा करूया, योग्य निर्णय घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, नवीन विश्लेषण घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.